श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. बाळा, तुला वाटतंय का हा संदेश तुझ्यासाठी नाही? जर तू इथून निघून गेलास तर तुझी भीती, तुझी शंका तुला हसतील. म्हणून सांगतो, हा संदेश शेवटपर्यंत ऐक. मी आलोय तुझ्या आयुष्याला दिशा द्यायला, तुझ्या पावलावर कृपा करायला. हे काही दिवस वर्ष संपायच्या आधीचे तुझं संपूर्ण आयुष्य बदलू शकतात. बाळा, तुला माहीत आहे का मी तुला या जगात का पाठवलंय? कारण मी तुला माझ्या आज्ञेप्रमाणे वाढताना पाहायचंय ठरवलं होतं. तू जेव्हा एखाद्यावर दया करतोस, जेव्हा एखाद्याची मदत करतोस, तेव्हा त्या कृतीत फळ तुला दुप्पट मिळतं. कारण बाळा, जगात जे पेरतोस तेच उगवतं. म्हणून सत्कर्म करत जा. जात, धर्म, लोभ, अभिमान न पाहता ज्याला जमेल त्याला चांगुलपणा दे. कारण जेव्हा तू चांगुलपणा पेरशील तेव्हा विजय तुझ्या जीवनात आपोआप उगवेल. तुला माझ्याशी नातं घट्ट करायचं असेल तर माझं नाव पसरव, हा संदेश शेअर कर, इतरांपर्यंत पोहोचव. व कारण मी पाहतोय तू एकटाही असशील तरी माझा संदेश पुढे नेतो आहेस. आजपासून लक्षात ठेव, माझं सामर्थ्य, माझी कृपा तुझ्यासोबत आहे. कोणतीही वाईट शक्ती तुला स्पर्श करू शकणार नाही. तुझं रक्षण करील, तुला मार्ग दाखवील आणि तुझं प्रत्येक स्वप्न पूर्ण होईल. बाळा, माझं प्रेम अपार आहे, माझा आशीर्वाद अखंड आहे तुझ्यावर. जर तुझा विश्वास अढळ असेल तर तुला जे हवं आहे ते तुला नक्की मिळेल. म्हणून आता मनापासून सांग, स्वामी समर्थ माझ्या जीवनावर आहेत आणि मी कधीच एकटा नाही. जय जय रघुवीर समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.